श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस हा तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, वैभव, आरोग्य आणणारा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि महाकालीच्या चरणी प्रार्थना करते. थंबनेल पाहून तुम्हाला कळलेच असेल आजचा व्हिडिओ हा कशा संदर्भात आहे. बघा, शिवलिंग हे प्रत्येकाच्याच घरामध्ये असते, परंतु बहुतांश अशी घरी आहेत की ज्यांच्या घराच्या देवघरामध्ये शिवलिंग हे नाही आहे. परंतु जर शिवलिंग आपण बाहेरून घेऊन येतोय आणि शिवलिंग आपण देवघरामध्ये पूजतोय तर ते पूजण्यासाठी कोणत्या प्रकारची सेवा उपासना आपल्याला करावी लागते हे बहुतांश लोकांना ठाऊकच नाही आहे. फक्त बाहेरून बाजारातून शिवलिंग घेऊन यायचे आणि ते देवघरामध्ये ठेवायचे, तर असे करून चालत नाही. शिवलिंग ठेवण्यासाठी त्याची विशेष अशी सेवा करण्यासाठी विशेष अशी माहिती आपल्याला ठाऊक असणे हे अत्यंत गरजेचे असते. बघा, शिवलिंग घेताना हे आपण कधीही मोठ्या उंचीचं, मोठ्या आकाराचं शिवलिंग आपण देवघरामध्ये कधीही ठेवायचे नसते. शिवलिंग हे नेहमी आपण आपल्या जे अंगठ्याची साईज असते, आपल्या अंगठ्याचा जो उंची असते तेवढ्याच उंचीचं शिवलिंग आपण आपल्या देवघरामध्ये म्हणजे घराच्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. शिवलिंग हे प्रत्येक धातूमध्ये उपलब्ध आहेत, परंतु तुम्ही जर घरामध्ये आपल्या पारद शिवलिंग ठेवलं तर ते अत्यंत शुभ असे शिवलिंग मानले जाते. तुम्ही पारद शिवलिंगाची तुम्ही देवघरामध्ये स्थापना करून त्यांची सेवा केली तर तुम्हाला विशेष अशी फलश्रुती प्राप्त होते. त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे लाभ आपल्याला होत असतात. नेहमी आपण घरामध्ये पारद शिवलिंग आणणे हे महत्त्वाचे ठरलेले आहे. परंतु जर तुम तुम्हाला हे शिवलिंग घ्यायचे नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी इतर धातूचे म्हणजे तांब्याचे, पितळेचे, अगदी चांदीचे शिवलिंग घरामध्ये ठेवू शकता. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही या ठिकाणी सोन्याचा शिवलिंग देखील आपल्या देवघरामध्ये नक्कीच ठेवू शकतो. शिवलिंग हे आपण घरामध्ये आणतो तेव्हा त्यांची आपल्याला पंचोपचारी सेवा हे नक्कीच केली पाहिजे. आणि दररोज, अगदी दररोज नित्यसेवेमध्ये शिवलिंगावरती अभिषेक हा झालाच पाहिजे. फक्त एखाद्या वारी आपण शिवलिंगावरती अभिषेक केला तर असे करणे चालत नाही, त्याचा दोष आपल्याला लागतो. म्हणून शिवलिंगावरती दररोज आपल्याला अभिषेक हा घातलाच पाहिजे, केलाच पाहिजे. अगदी आपल्याला दररोज पंचामृतानेच शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे असे नाही. फक्त महादेवांचा जो वार आहे सोमवार, त्या वारी त्या दिवशी आपण जर शिवलिंगावरती पंचामृताने अभिषेक घातला तर अत्यंत फलदायी फलश्रुती देणारं ठरलेलं असतं. परंतु जर दररोज आपण फक्त शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक केला तरी देखील अतिउत्तम असते.
कारण शिवलिंग शिवलिंगामधून भरपूर प्रमाणात ऊर्जा ही बाहेर पडली जाते. प्रचंड प्रमाण म्हणजे दाहकता खूप प्रमाणात शिवलिंगातून बाहेर येत असतं आणि आपल्याला त्या शिवलिंगाचा तापटपणा जो आहे तो कमी करण्यासाठी, त्यांना शांत करण्यासाठी आपल्याला त्यांच्यावरती दररोज आपल्याला पाण्याचा अभिषेक हा नक्कीच केला पाहिजे. आणि कधीही आपण शिवलिंग असेच ठेवू नये. म्हणजे शिवलिंगासाठी आपल्याला एक छोटीशी प्लेट तरी घ्यावी किंवा एका छोट्या चौरंगावरती पाटावरती तांदळाची रास घालूनच आपल्याला शिवलिंग ठेवायचे असते. आता शिवलिंग ठेवून झाल्यानंतर आपल्याला अगदी नेहमी चंदन आणि अष्टगंध ह्यांचा टिळा, ह्यांचा लेप आपल्याला शिवलिंगावरती नक्कीच लावायचा असतो. त्याचबरोबर हळद कुंकू देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. आता शिवलिंगावरती बघा, पूर्ण शिवाचे म्हणजे महादेवांचं संपूर्ण कुटुंब असतं. म्हणजे गणपती बाप्पा, कार्तिकेय, त्यांची मुलगी अशोकसुंदरी आणि स्वतः पार्वती माता देखील शिवलिंगावरती विराजित आहे. म्हणून पार्वती माताला देखील आपल्याला सौभाग्याचं लेणं हे देणे गरजेचंच असतं. म्हणून शिवलिंगावरती हळद बरोबर आपल्याला कुंकू देखील वाहायचा असतो, अर्पण करायचाच असतो. बघा, आपण शिवलिंगावरती हळद कुंकू अर्पण करून झाल्यानंतर थोडेसे तांदूळ त्यांना अर्पण करायचे असतात. आपल्याकडे जर शमीची पानं असतील तर नक्कीच त्यांच्यावरती अर्पण करा. घरामध्ये आपण जर गोकर्णीचे झाड लावलं असेल किंवा बाहेरून आपण गोकर्णीची फुलं आणली असतील तर ती देखील शिवलिंगावरती अर्पण करणे अत्यंत फलदायी ठरलेले असते. त्याचबरोबर सफेद रंगांची फुलं ही शिवलिंगावरती अगदी दररोज आपल्याला अर्पण करायची आहेत आणि बेल देखील आपल्याला दररोज अर्पण करायचं असतं. आता दररोज जर तुम्हाला अर्पण करणे शक्य नसेल तर एका दिवशी केलात तरी देखील चालेल, परंतु पाण्याने अभिषेक हा शिवलिंगावरती दररोज अगदी दररोज झाला पाहिजे. आपण इथे ह्या ठिकाणी शिवलिंग जो नर्मदा नदीच्या पात्रातून जो दगड निर्मिती होते, बाहेर येतात, त्या दगडाच्या पासून देखील एक शिवलिंग तयार केले जाते. त्या शिवलिंगाला नर्मदेश्वर शिवलिंग असे म्हटले जाते. तर ह्या नर्मदेश्वर शिवलिंगाची देखील आपण घरामध्ये प्रस्थापना करू शकतो, स्थापना नक्कीच करू शकतो. एक पहिले पारद शिवलिंग आणि दुसरे नर्मदेश्वर शिवलिंग हे आपण देवघरामध्ये पूजणे अत्यंत शुभ असे मानले गेलेले आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक करत असतो तर त्या पाण्यामध्ये देखील आपण थोडासा कापूर चुरा करून घालायचा असतो, कारण महादेवांना कर्पूर गौरम असे देखील म्हटले जाते. महादेवांना कापूर हा अत्यंत प्रिय आहे. महादेवांवरती भस्म देखील आपल्याला वाहायचा असतो. विभूती वाहिली तरी देखील चालेल, कारण महादेव हे स्वतः स्मशानामध्ये राहत असतात आणि त्या ठिकाणी ते भस्म लावूनच आपल्या पूर्ण शरीराला ते भस्म लावून बसलेले असतात. त्यांना भस्म विशेष असे प्रिय आहे, म्हणून आवर्जून आपण भस्म हा महादेवांच्या शिवलिंगावरती नक्कीच लावायचा असतो, नक्कीच अर्पण करायचा असतो.
त्याचप्रमाणे आपल्याला इथे महादेवांना सफेद रंगाची मिठाई असेल तर ती देखील आपण इथे त्यांना नैवेद्य म्हणून दाखवू शकतो आणि किंवा मग फक्त दूध आणि साखरेचा नैवेद्य महादेवांना नक्कीच अर्पण करायचा असतो. शिवाजींना दूध देखील अत्यंत प्रिय असे आहे, म्हणून फक्त दूध आणि साखर घालून आपण नैवेद्य हा दररोज महादेवांना दाखवायचा आहे, आपल्याला अर्पण करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये कधीही आपल्या अंगठ्याच्या उंची एवढाच आपल्याला शिवलिंग ठेवायचा असतो. त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात मोठा असलेला, जास्त उंचीचा शिवलिंग आपण आपल्या देवघरामध्ये ठेवणे चुकीचे असते. त्याचे दोष आपल्याला नक्कीच लागू शकतात. कारण की आपण जर आपल्या देवघरामध्ये मोठ्या उंचीचा शिवलिंग ठेवला तर आपण आपल्या घराचा जो प्रवेशद्वार असतो तो नेहमी आपल्याला सतत उघडा ठेवायचा असतो. कारण बंद असलेले दार हे कधीही आपल्याला अशुभ ठरणारे असते. फक्त मोठ्या उंचीचा शिवलिंग हे फक्त आणि फक्त बाहेर मंदिरांमध्ये असणे गरजेचे असते आणि ते मंदिरातच मोठे शिवलिंग असले पाहिजेत. आपल्या घरामध्ये आपल्या फक्त अंगठ्याच्या आकारा एवढा शिवलिंग आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. शिवलिंग हे कधीही आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाच्या डाव्या बाजूला ठेवावा किंवा मग आपल्या देवघरामध्ये जर दुर्गा मातेची मूर्ती असेल किंवा मग अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या डाव्या बाजूलाच आपल्याला शिवलिंग ठेवायचा आहे. कारण की अन्नपूर्णा माता देखील माता पार्वतीचेच दुसरे रूप आहे. आणि जेव्हा आपण अभिषेक घालत असतो शिवलिंगाला तर ते अभिषेक घालून झाल्यानंतर तामणामध्ये, ताटामध्ये जे काही पाणी राहिलेले असते, अभिषेक आहे, पंचामृत आहे, ते आपण नक्कीच ग्रहण करायचे असते आणि ते आपल्या इतर आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तींना देखील प्रसाद म्हणून नक्कीच ग्रहण करून करायला द्यायचे आहे. परंतु आपण जे शिवजींना पंचामृताने जे अभिषेक घातलेला आहे ते पंचामृत तुळशीला कधीही देऊ नये, तुळशीला कधीही घालू नये. इतर कोणत्याही झाडांना घातला तरी चालेल, परंतु ते पाणी, ते अभिषेकाचे पंचामृत कधीही तुळशीला घालायचे नाही. त्याचप्रमाणे आपण तुळशीमध्ये कधीही शिवलिंग ठेवायचा नसतो. बघा, भरपूर लोक जे आहेत ते तुळशीमध्ये शिवलिंग ठेवत असतात, परंतु तुळशीमध्ये शिवलिंग ठेवणे म्हणजे आपल्याला दोष लागण्यासारखं आहे. आपल्या घरामध्ये सतत मग अशुभ कार्य घडत असतात, आजारपण येत असतात. कधीही तुळशीमध्ये शालिग्राम ठेवायचा असतो. शालिग्राम हे भगवान विष्णूंचे रूप आहे. तुळशीमध्ये कधीही आपल्याला शालिग्राम ठेवायचा आहे, शिवलिंग कधीही ठेवायचा नाही. शिवलिंगाला आपण जेव्हा अभिषेक घालत असतो, त्यांची जेव्हा पूजा करत असतो, तेव्हा आपण आपला जो अंगठा आहे हा शिवलिंगाला कधीही स्पर्श होता का कामा नये. कधीही अंगठा आपण शिवलिंगावरती स्पर्श करायचा नाही. मित्रांनो, तुम्हाला जर आजची ही माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.